हाय गाईस, तर आता आम्ही आलेलो आहेत म्हसाच्या जत्रेला. तर आपल्या हिमांशू या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्कीच करा. तर आता म्हणजे आम्ही ब्रेक घेतलेला आहे जेवणासाठी. आता वाजले 3:30. तर इकडं बघा मस्ती पोरांची. हे बघा बॅडमिंटन. ए श्रवण, नको. आज मला दाखवतो, इकडे जेवण चालू आहे. आज तिकडे रिक्षा नाहीत, एक तीन रिक्षा आहेत ना, एक बाईक, कार आहे. इकडं बघ आता मजा. जेवणा चालू आहे बघा जेवणा. इकडं फॅमिली अर्धी, इकडं इकडं. ही आई बघा, नागावची आई. ही नागावची आई बघा. आई, जेवण कसं वाटलं तुला? हे बघा, दाखवतो तुम्हाला. भात आहे, चिकन संपला वाटतं. चला, तुम्हाला दाखवतो इकडं.
नाही, आमची बाबुली.
हे बघा, एवढा चिकन बाकी आहे अजून. कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच सांगा. इकडं मामा, ये बघा मामा. इकडं अजून काम चालू आहे. तर गाईज, आता इथे रॉयल एंट्री बघा. इसली का रॉयल एंट्री? 100 किलोची गोन नाही. बघा माझी गुरु. मला दाखवतो तुम्हाला पुढचा फेक. हे बघा, चॅम्पियन बॉय. तर गाईज, आता आम्ही चाललोय म्हसाच्या जत्रेत. तर अर्धी पब्लिक पुढे आहे ना, आता आम्ही इकडे आहे बघा.
तिकडं बघा, तिकडं बघा, ते बघा.
ही बघा आमची फॅमिली बघा.
पाणी बघा तिकडं.
तिकडं बघा. अजून पुढे काय काय आहे तुम्हाला दाखवतोच. गाईज, आता आम्ही एंट्री केलेली आहे म्हसा जत्रा. ते बघा, हे बघा, इथे कपडे बिपडे सगळं भेटते बघा. ए डुगा, हाय कर. ही जीविका बघा, जीविका. ही निशा मावशी. अजून इकडे ही बघा निहाल मामा. ही बघा पब्लिक. ही बघा 50 किलोची गोन. चला, तुम्हाला दाखवतो.
कर ना. अरे स्टार्ट कर ना. हे बघा, उषा माझ्या इथे हे बघा, इथे स्टार्ट ना.
हा, माहित आहे, केलं चालू.
उषा माझ्या ना तर इथे हे बघा अख्खा.
म्हसाची जत्रा भिवंडीला.
हो, 50 रुपये.
थांब ना, मावशीवर म्हणा ना. हे बघा जत्रा काय काय आले बघा, शेंगा बिंगा.
सण. टोपल्या.
घेऊ का तुम्हाला? घेऊ. हे बघा, ब्लँकेटच नुसतं जत्रा बिना.
ब्लँकेट शिवाय जत्रा काहीच नाही माझं म्हणणं.
ब्लँकेट. हे बघा, तू दोन वाक्य बोल. तर काय, छोटा भीम बघा ना, दाखवा. हे बघा छोटा भीम. एवढ्या गर्दी कुठे भेटणार नाही. आता आम्ही चाललोय मंदिरात पाया पडायला.
एखादा भास लागला.
नंतर आम्ही जत्रेत जाणार आहेत, मजा घ्यायला. आता आम्ही मंदिरात पोचलेले आहेत. तुम्हाला दाखवतो मंदिर बघा इथं. तर गाईज, आता आम्ही मंदिरात पोचले, तुम्हाला दाखवतो.
नाही, लाईन आहे, लाईन.
ना बटन बघू. तर गाईज, अर्धी पब्लिक बाहेर आहे, अर्धी पब्लिक मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो देव. हा ना.
द्या द्यायची.
तर गाईच, आता आम्ही चाललोय जत्रेत. मंदिरातून दर्शन घेतलेलं आहे. हे बघा जत्रा, खूप गर्दी आहे बघा. मंदिरात जायला दर्शन घ्यायला ठिकाणी.
लय लाईन लाव त्याला.
गाईज, आता मामा बघा काय करतो.
खा, गरमागरम भेटल, काहीच थंडा नाही.
मामा काय घेत लावले? मामा काय घेत लावले?
हे काय दादा?
मिठाई घेत लावली, मिठाई. चला आता गपचूप घरी. बघा, पूर्ण मिठाईचा दुकान आहे बघा. ही बघ मग, ही बघा मावशी. तर काय आता पब्लिक बघा किती आहे.
भासागडी.
तर काय आता आम्ही चाललो जत्रा सोडून. खूप गर्दी आहे.
बारीक मुंग्या आल्या, बारीक मुंग्या.
मुंग्या असं मुंग्या एखाद हरवला ना, वाट लागेल का उचलायला.
तिकडे बघा मागं,
आमचा टोपल्याचं काम तो मामा झाले घरी तेव्हा जातो. हे बघा. मावशी, आता काय खावं मावशी?
माझ्याकडे दाखव एक मिनिट.
ए दीपा मावशी.
अरे, एक मिनिट माझ्याकडे. बाबा, आता चष्मा व्यवसायाला पण वेगळं झाले नाही, ब्लँकेट पण माग देतात.
हे बघा, ब्लँकेटा घ्यायला इथं जत्रा. घरी भेटत नाही ना ब्लँकेटा.
पण इथेच तर विकत होती ना ती.
तर गाईज, अर्धी मावशी हवी गेले जत्रत ना मामा, कारण की त्यांना कारण की त्यांना या सुरा घ्यायचा होता, अंगा सुरा नाही.
अबे वा, इथेच आहे.
इकडे बघा.
बाबा, तिथं चल, तिथं चल.
तर गाईज, आता आम्ही जत्रेत आलो बाहेर, आता चाललो घरी. हा.
नाही, एक गाडी इथं लावली ना, तीन रिक्षा तिकडे आहेत. तर गाईज, आता मी मावशींचे बसलेले बघा. इकडं चिकन चिकन केले मस्त. आता वाजले 9:30.
आता अंडा पण देते.
आता अंडा पण येईल मस्त. कोलबी येणार रे, काय आहे कोलबी का?
कडा.
एक टाक इकडं. इकडं बघा, ट्रॉफी बघ अशी कडक.
नंतर तुम्हाला काढून दाखवतो, आता काही दाखवून फायदा नाही.
तुम्हाला जेवतो आम्ही. जो खाएगा खाना वो सुनेगा किरीस का गाना.